हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा, मनीषा कुकिंग वर्ल्डमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. चला म्हटलं रेसिपी आपण एक काहीतरी नवीन शेअर करूया. तर गावाकडून शेंगा आणलेल्या होत्या. चला म्हटलं शेंगदाण्याच्याच करंजी करून घेऊया. तसं पण नवरा सांगतो की रोज तुला दुपारी काय काम असतं, काय तर काहीतरी खायला बनवत जा. मग म्हटलं चला आज करंजीच बनवून घेऊया. इथं मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि पीठ मळून घेतलं. पिठासाठी मी अर्धी वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं. ते व्यवस्थित मळून त्याला झाकून व्यवस्थित ठेवलं ते अर्धा तास भिजत. आणि जे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले होते, जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ घेतला आणि त्याचं छान असं सारण करून घेतलं मी. तुमच्याकडे कशाच्या, कोणी कोणी तिळाच्या करतं करंजा, नंतर ते गऱ्याचं सारण बनवतं. मी पण तसंच बनवते, पण म्हटलं चला शेंगा आहेत तर शेंगदाण्याच्याच बनवून घेऊया आपण. थोडेसे लाडू पण होतील आणि बाळाला पण एकदम हेल्दी असं काहीतरी होईल खायला. मग मी जे कणिक भिजत टाकलेली होती ती एकदम मऊ अशी करून घेतली आणि त्याचे छोटे छोट्या तुकडे करून घेतले, म्हणजे गोळे करून घेतले ते. म्हटलं की एकसोबत पुऱ्या लाटायला बरं पडेल ते. जी कणिक होती त्या सगळ्या कणकीचं थोडे थोडे माझ्याकडून छोटे छोटेसे झालेले होते, पण तुम्ही ह्यापेक्षा थोडेसे मोठे पण करू शकता. मग नंतर ती पुरी लाटून घेतली मी आणि माझ्याकडे काही चमचा नव्हता म्हणून मग हे मी डीमार्टमधून हे घेऊन आलेले होते पेटी. त्या पेटीमध्ये मी एक करंजी करून बघितली तर एकदम छान अशी टम झालेली होती ती करंजी. मग असं एक एक करून मी जे कणकीचे गोळे करून ठेवलेले होते त्याच्यापासून एक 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 सगळ्या करंज्या मी इथं लाटून घेतले आहेत. बघू शकता तुम्ही किती झालेले आहेत. आणि मग लाटून घेतल्यानंतर ते एका ताटात व्यवस्थित भरून घेतल्या आणि इकडं मी गॅस तापत ठेवलेला होता. मग त्याच्यावर कढई ठेवली, तेल टाकून घेतलं. तेल एकदम चांगलं कडकडीत तापायला पाहिजे बरं का. माझं तापलेलं नव्हतं, मी एक पुरी टाकून बघितली तरी ती काही व्यवस्थित झाली नाही. थोडीशी मग ती थोडंसं तेल गरम झाल्यावर ती व्यवस्थित पुरी भाजून घेतली. इकडं टोपल्यात मी पेपर ठेवून घेतलेला होता आणि मग जसं कडक तेल झालं तसं मग एक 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 करंजी त्याच्यात सोडून घेतली आणि व्यवस्थित दोन्ही साईडनं खालवर खालवर करून व्यवस्थित करंज्या तळून घेतल्या. इथं बघू शकता तुम्ही छान अशी टम फुगलेली आहे करंजी, बघा वरती आली एकदम फुगून अशी. मग मी त्या काढून त्या टोपल्यात ठेवल्या, त्याच्यात ते तेल लागू नये म्हणून ते पेपर टाकला होता मी खाली. मग मी असं करून सगळ्या एक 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 थोड्या थोड्याशा भाजून घेतल्या सगळ्या करंज्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.